नमस्कार, आज आपण बनवतो आहेत मस्त असा थंडगार दाटसर आमरस. खरं तर आमरस बनवणं अगदी सोपं आहे, भरपूर जणांना येतो सुद्धा, पण तरी देखील ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण यामध्ये भरपूर साऱ्या टिप्स सांगणार आहे. बऱ्याच जणांचा आमरस हा लवकर काळा पडतो, मिक्सरमध्ये बनवला तर हवी तशी चव किंवा रंगही येत नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. म्हणूनच आजची ही खास रेसिपी तुमच्यासाठी बनवलेली आहे. या पाडव्याला हा रा-, आमरस नक्कीच बनवून बघा. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. इथं मी थंडगार पाणी घेतलेलं आहे आणि यात आता मी तीन केसर आंबे टाकून घेते आहे. हे आपण आंबे पाण्यात, अ, साधारण पंधरा ते वीस मिनिटं ठेवूया, कारण की आंबा हा, अ, गरम असतो, तो शरीराला गरम पडू नये म्हणून इथं आपण थंडगार पाण्यात हा आंबा ठेवून घेतो आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर हा आंबा व्यवस्थित चोळून धुवून घ्यायचा आहे, कारण की यावर लागलेलं चीक हे, अ, निघून जायला पाहिजे. धुतला गेल्यानंतर याला एका कापडाने पुसून घ्यायचा आहे. इथं माझे सर्व आंबे हे पुसून झालेले आहेत. तर आता आमरस बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथं मी ह्या सर्व आंब्यांचे देठ कापून घेते. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याने आमरस हा अगदी सुंदर बनून तयार होतो. तर इथं हे सर्व देठ कापून झाल्यानंतर आता याला आपण कापून घेणार आहोत. अजिबात या आंब्याला चोळायची गरज नाहीये. इथं आपण हा आंबा कापून घेतो आहे. आता बघू शकतात केसर आंबा आहे म्हणून याचा रंग छान आहे, पण तुम्ही कुठलाही आंबा घेतला तरीसुद्धा आंब्याचा रंग आणि चव अजिबात बदलणार नाही. तर इथं मी ह्या आंब्याला अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे याचा गर हा अगदी इझिली निघेल. त्यासाठी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. आता हा कापलेला जो आंबा आहे तो एका चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, अगदी पटकन असा हा आमरस बनून तयार होतो. आणि त्यातल्या त्यात, अ, ही पद्धत केल्यामुळे, अ, हा आंब्याचा जो रस, अ, गर आहे तो इझिली निघतो. तर बघू शकतात सालला अजिबात, अ, गर राहिलेला नाही आहे. त्याचबरोबर आपण इथं कोयवर असलेला गरसुद्धा काढून घेतो आहे. बऱ्याचदा काय होतं की आंबा चोळून जर रस केला तर, अ, जर आंबा हा आतून किडलेला असेल ती कीड रसमध्ये सुद्धा मिक्स होते, त्यामुळे इथं आपण आज ही पद्धत वापरतो आहे. इथं सर्व आंब्याचे गर काढून झाल्यानंतर यात मी चवीनुसार साखर टाकून घेते आहे. त्याचबरोबर यात आता मी अर्धी वाटी दूध टाकून घेते आहे. दूध टाकल्यामुळे रसला छान एक घट्टसरपणा येतो आणि चवही खूप सुंदर येते. पण हा काळा पडू नये म्हणून यासाठी एक खास ट्रिक वापरते आहे, ते म्हणजे यात मी टाकून घेते आहे बर्फाचे तुकडे. बर्फाचे तुकडे टाकल्यामुळे आंब्याचा रस जो आहे तो काळपट होत नाही लवकर. बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण मिक्सरमधून रस फिरवत असतो तर मिक्सर जार हे गरम होतं आणि त्यातल्या त्यात जो रस असतो त्याला सु-, त्यातला रससुद्धा गरम होतो, त्यामुळे, अ, रस हा काळपट बनून तयार होतो. तर जर तुम्ही यात बर्फाचे तुकडे टाकले तर हा रस अगदी थंडगार जसाच्या तसा राहतो, न चव बदलता आणि न रंग बदलता. तर बघू शकतात इथं आपला छान सुंदर असा हा आमरस बनून तयार झालेला आहे. याचा दाटसरपणा बघा, अतिशय मस्त घट्ट असा हा आमरस बनून तयार झालेला आहे. परफेक्ट रंगात, परफेक्ट चवीमध्ये आणि अगदी शाईन दिसते आहे या आमरसची. तर या पाडव्याला तुम्ही सुद्धा या छोटे छोटे टिप्स वापरून हा आमरस नक्कीच बनवून बघा आणि ही रेसिपी कशी झाली आहे हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. भेटूया नवीन रेसिपी.